massajog गावचे sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं, त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली, खून करण्यात आला. या घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरून गेला. massajog परिसरामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली आणि एकंदरीत पाहायला गेलं तर गावचे जे सरपंच होते 15 वर्षापासून त्यांच्याकडे सत्ता आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पवनचक्कीच्या वादामधून ही संपूर्ण घटना घडलेली आहे. याच्यामध्ये 6 आरोपींना दोषी करण्यात आलेला आहे किंवा त्यांच्यावर FIR दाखल करण्यात आला. त्यापैकी 3 आरोपींना अद्यापर्यंत अटक केली, मात्र 3 आरोपी अद्यापर्यंतही फरार आहेत. पोलिसांच्या भूमिकेवर देखील संशय घेण्यात आलेला आहे. पुढारी येतात, राजकीय नेते येत आहेत, त्या कुटुंबियाची भेट घेतात. माझ्यासोबत स्वतः santosh deshmukh जे महेश santosh deshmukh आहेत त्यांचे भाऊ माझ्यासोबत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर मोठी पोकळी त्यांच्या कुटुंबावर निर्माण झालेली आहे आणि तेच बंधू माझ्यासोबत आहेत. काय प्रतिक्रिया आहे? एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण जिल्हा हादरलेला आहे. रस्ता रोको आंदोलन झालं, मनोज जरांगे पाटील देखील आलते, राजकीय नेते तुमची भेट घेतात, काय प्रतिक्रिया आहे? कारण तुमच्यावरती खूप मोठं दुःख कोसळलेलं आहे.
तो फक्त माझा भाऊ, माझ्या कुटुंबाचा करता, गावचा प्रथम नागरिक किंवा जिम्मेदार माणूस नव्हता. जे पंचक्रोशीतले सगळे माझ्या भावासारखे सरपंच मंडळी, सदस्य लोक, जे गावातले नागरिक, म्हणजे सगळ्यांचा एक लीडर म्हणून त्याची ख्याती होती. त्यांनी आयुष्यभर निस्वार्थीपणे फक्त समाजसेवा ह्याच्या व्यतिरिक्त कुठलं टार्गेट डोक्यात ठेवलं नाही. आणि जरी किती काय झालं तरी आता ती पोकळी कधीच भरून येणार नाही, तो माणूस परत कधीच येणार नाही. फक्त ह्याला एक मी म्हणाल की जे आरोपी आहेत प्रकरणातले, त्या आरोपींना जो न्याय आहे, न्यायाचे दोनच वाक्यात सांगतो की एक तर फाशी किंवा जन्मठेप मिळाला तर माझ्या भावाला म्हणण्यापेक्षा जो समाज आहे गावातला, तालुक्यातला, जिल्ह्यातला, हे पूर्ण सगळा आला त्याच्यात, त्यांना कुठंतरी न्याय भेटल्यासारखं होईल आणि तो न्यायच भेटला पाहिजे आणि तोच आम्ही मागतोय. आम्ही दुसरं आमची काहीच मागणी नाही की कठोर शिक्षा फाशीची किंवा जन्मठेपेची, आणि ती झालीच पाहिजे. आणि सगळे जे तुम्ही म्हणताय लोकप्रतिनिधी ते येत आहेत सगळे, माझी एकच मागणी आहे की तुम्ही जसं आमचं गाव घर सगळं एक आहे आतापर्यंत, तसं तुम्ही सगळेजण ह्या गोष्टीला अन्याय झालेला आहे, विनाकारण काही पार्श्वभूमी नाही आमची कुठल्या गुन्हेगारी प्रवृत्तीची, कुठला आयुष्यातला एक अर्ज देखील त्याच्या विरोधात कुणाचा नाही किंवा आपण पण कुणाच्या विरोधात अजून केलेला नाही. त्याच्यामुळं की सगळे मित्रपक्ष, पक्ष हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. एक विकृती आहे समाजात निर्माण झालेली, ती कायमची संपवण्यासाठी हा न्याय देणं तुम्हाला तुमच्या हातात सगळं सोपवलेलं आहे, तर तुम्ही योग्य न्याय द्या. ते आपण त्यांना मागणी करतोय आणि ते आपल्याला शब्द देत आहेत सगळे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही टोकाला जायची वेळ आली तरी आम्ही जाऊ आणि सगळे मिळून ह्या गोष्टीला, ह्या व्यक्तीला, ह्या व्यक्तिमत्वास, या निस्वार्थी व्यक्तिमत्वाला आम्ही न्याय देऊ आणि न्यायाचे जे सांगितलं तेच न्याय असेल असं त्यांनी सगळ्यांनी मला शब्द दिलेले.
नक्कीच पाहायला गेलं तर घटना घडायच्या अगोदर पोलिसांनी म्हणावं तसं पाऊल उचललेलं नाही, कारवाई केली नाही, म्हणून तुमच्या भावाची हत्या झालेली आहे. मोठं पाऊल या नराधमांनी उचललेलं आहे. काय कोण दोषी आहे, काय सांगाल? तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं होतं? आसरू अनावर होते तुम्हाला?
शेवटचं बोलणं माझं, ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी 3:11 मला कॉल आलेला त्याचा की मी गावाकडे जातोय, तर मी म्हणलं मला फोन करून जा. आणि डायरेक्ट 10-15 मिनिटांनी फोन आला की अण्णाला उचललंय. एवढंच शेवटचं बोलणं माझं त्या दिवशी झालेलं. आणि घटनाक्रम असा झाला की जो पवनचक्कीचा वाद होता, पवनचक्कीला खंडणी मागण्यासाठी ते लोक आले होते. त्याचा FIR काल झाला आणि त्याची एक FIR शनिवारी पण झाला होता, शुक्रवारी पण झाला होता. अट्रॉसिटीसाठी लोक आमच्या गावातले गेले होते, ज्यांना मारहाण केली ह्या गाव गुंडांनी, तर त्यांची तक्रार घेतली नाही, त्यांना योग्य ते शासन झालं नाही, म्हणूनच ही घटना घडली. त्याच्यामुळे तेच जिम्मेदार आहेत.
नक्कीच पाहायला गेलं तर पोलिसांनी म्हणावं तसं पाऊल न उचलल्यामुळं.
बिलकुल त्यांनी FIR जी दिली ती लगेच त्यांनी शुक्रवारी संध्याकाळी त्यांना ताब्यात घेतलं आणि शनिवारी सकाळी सोडून दिलं. जर ही गोष्ट LCB कडे पाठवली असती, त्यांना कळलं असतं की बाबा काय धाक आहे कायद्याचा, काय शासन आहे, काय प्रशासन आहे, तर ही गोष्ट त्यांना करताना 100 वेळेस विचार करावा लागला असता. पण ही इतकं सोपं त्यांना वाटलं म्हणून ही घटना घडली आणि त्याच माध्यमातून हे झालं.
नक्कीच पाहायला गेलं तर तुमच्या भावाचं मोठं नाव घेतलं जातंय, त्यांना मोठं म्हणजे श्रेय दिलं जातंय की आतापर्यंत कुठलाही त्यांनी वाद केलेला नाही किंवा कुणासोबत काही वाद झालेला नाही. असं असताना देखील इतकं टोकाचं पाऊल या लोकांनी का उचलले?
ह्याचं टोकाचं पाऊल उचलण्याचं कारण आता ते त्यांनाच माहिती की बाबा इतकं काय झालं, कारण त्यांना तर आम्हीच इथून संरक्षणमध्ये काढून दिलं होतं ते वादातून, बाबा जा इथून, वाद करू नका. मग त्यांनी ते विचार करायला पाहिजे होता की ह्या माणसाचं काय स्टेटस आहे, काय चारित्र्य आहे, काय व्यक्तिमत्व आहे. पण ते आसुरी वृत्तीचे लोक असल्यामुळं त्यांच्याकडून ही अपेक्षा करणं सुद्धा आपलं चुकीचं आहे की त्यांनी आपल्याबद्दल चांगला विचार करणं, म्हणून हे घडलं. आसुरी वृत्तीचे लोक होते म्हणूनच हे घडलंय. पण न्याय मिळाल्याशिवाय, म्हणजे हे जे प्रकार झालाय त्याला न्याय मिळाल्याशिवाय गाव, समाज, जिल्हा कोणी शांत बसणार नाही.
नक्कीच पाहायला गेलं तर आता मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार आहे तुमची राज्याची?
हीच मागणी एकच आहे, आम्हाला न्याय आणि न्यायाचं त्यांना जे कारवाईचं जे आहे त्याचं एकच, फाशी किंवा जन्मठेप.
तिसरं ऑप्शन नाही, दोन ऑप्शन आहे त्यांना, फाशी, जन्मठेप.
नक्कीच अद्यापर्यंत.
तिथून ते जिवंत नाही आले पाहिजे आणि खूप सजा, ही सजा कुठेतरी न्यायाकडे नेणारी आहे आणि तीच भेटली पाहिजे.
नक्कीच पाहायला गेलं तर बीडचा बिहार होतोय, तुमच्या भावाचं अपहरण झालं, खून झाला, मध्यंतरी 2-3 तास गेले, पोलिसांनी टोकाचं पाऊल लवकर उचललं असतं तर हे घटना घडली नसती, घटना टाळता आली असती. या संदर्भात कोण कोण पोलीस दोषी आहेत, त्यांच्यावर काय कारवाई झाली पाहिजे?
नाही नाही, हे जे तुम्हाला पहिलंच सांगितलं ना, शुक्रवारच्या FIR वर ह्यांना शनिवारी जर जामीन नसता दिला, ह्यांना LCB कडे पाठवलं असतं तर ही गोष्टच झाली नसती ना. तर तेच म्हणलं ना तुम्हाला की ती जर गोष्ट त्यांनी लगेच घेतली असती लक्षात, यांचे सगळे कॅरेक्टर बघून, तर ही गोष्ट ती जिम्मेदार पोलीस स्टेशन आहेच ना, त्याच्यामध्ये त्यांच्यावर कारवाई पण झालेली आहे PI साहेबावर आणि पाटील साहेबावर, त्याच्यामुळे ते चालू आहे त्यांचं काम.
नक्कीच पाहायला गेलं तर हे आहे त्यांचे बंधू. एकंदरीत बघितलं तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे किंवा जन्मठेप झाली पाहिजे आणि नराधामांना शिक्षा मिळाली पाहिजे. माझ्या भावाचा नाहक बळी गेलेला आहे असं यांचं म्हणणं आहे. पोलिसांनी लवकरच टोकाचं पाऊल उचललं असतं तरी घटना घडली नसती, घटना टाळता आली असती. त्यांना जर LCB कडे पाठवलं असतं तरी अगोदर जो वाद झाला पवनचक्की येतं त्यानंतर जर कडक पाऊल जर पोलिसांनी उचललं असतं तरी घटना टाळता आली असती असं देखील एकंदरीत त्यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर santosh deshmukh यांचं अपहरण झालं, खून झाला आणि त्यानंतर संपूर्ण जिल्हा हादरून गेला आणि ही संपूर्ण घटनेचे पडसाद जे आहे ते आता बीडमध्ये पडताना मिळत आहेत. एकंदरीत राजकीय पुढारी येतात, मागणी करतात, बीडचा बिहार होतो असं देखील म्हणतात, मात्र कधी थांबन हा येणारा काळ ठरणार आहे. असं जरी असलं तर santosh deshmukh यांना न्याय मिळाला पाहिजे अशीच कुटुंबियांच्या आणि समाज बांधवांची भूमिका आहे. Mumbai Tak योगेश काशी, बीड, massajog.